नमस्कार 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 विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला, आज आपण बघणार आहोत पोलीस भरती 2024 साठी शारीरिक चाचणीची संपूर्ण माहिती. शारीरिक चाचणी म्हणजेच मैदानी चाचणीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मग पुरुष असेल, महिला असेल, कोणते कोणते इव्हेंट आहेत, किती मार्क आहेत, किती मार्क कसे कमी होतात ते याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. चला, आल्या आल्या आपले दोन कामं करायचे आहेत, लिंक शेअर करायची, लाईक करायचे. केले? चला, आज संपूर्ण माहिती बघणार आहोत. पोलीस शिपाई या पदासाठी कोणते इव्हेंट आहेत आणि किती मार्काला इव्हेंट आहेत आणि कसे मार्क कमी होत आहेत याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. नवीन विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहेत, जे जुने आहेत त्यांना माहिती तर आहेच, परंतु सर्व डिटेलमध्ये सांगणार आहे. कळलं? चला सुरू करूयात. पहिलं बघा, तुम्हाला दिसतंय इथं सर्वात पहिलं हाईट आणि चेस्ट मोजली जाते. त्यानंतर आपल्याला गोळाफेक आणि धावण्याचे दोन इव्हेंट आहेत. मुलांना काय असणार आहे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे मुलांना 1600 मीटर, 100 मीटर हे धावण्याचे इव्हेंट आहेत आणि त्याचबरोबर गोळाफेक आहे. कळलं? 1600 मीटर आणि 100 मीटर. महिलांसाठी असणार आहे 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. महिलांसाठी हे तीन इव्हेंट असणार आहे. समजलं? तर सर्वात पहिलं महत्वाचं म्हणजे जे पुरुष उमेदवार आहेत त्यांची सगळ्यात पहिली हाईट आणि चेस्ट मोजली जाते. आता हाईट म्हणजे पोलीस शिपाई या पदासाठी आपली मुलांची, पुरुषांची हाईट पाहिजे 165 सेंटीमीटर, त्यापेक्षा जास्त, 165 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाहिजे, कमी नाही. 66 70 असेल तर उत्तमच, पण 165 कमीत कमी 165 सेंटीमीटर हाईट पाहिजे. आणि चेस्ट म्हणजे न फुगवता, छाती न फुगवता पाहिजे 79 सेंटीमीटर कमीत कमी. छाती न फुगवता 79 सेंटीमीटर पाहिजे आणि फुगवल्यानंतर 5 सेंटीमीटरचा फरक यायला पाहिजे. फुगवल्यानंतर 5 सेंटीमीटरचा फरक असला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ जर छाती न फुगवता जर 80 सेंटीमीटर असेल तर फुगवून ती 85 सेंटीमीटर झाली पाहिजे. जर छाती न फुगवता कमीत कमी 79 सेंटीमीटर असेल तर फुगवून झाल्यानंतर ती 84 सेंटीमीटर पर्यंत फुगवता आली पाहिजे. हे झाला छाती आणि हाईटचा इव्हेंट. कळलं? सगळ्यात पहिलं ही शारीरिक मोजमाप होते आणि महिलांसाठी फक्त एकच आहे, हाईट मोजणे. कळलं? महिलांसाठी 155 सेंटीमीटर एवढी हाईट पाहिजे. समजलं हे? त्यानंतर पुढे बघा, मैदानी चाचणी पुरुष उमेदवार, मैदानी चाचणीचे पुरुष उमेदवाराचे काही इव्हेंट आहेत आणि किती मार्क आले आहेत आणि कशी मार्क कटिंग होते ते बघणार आहोत. चला, सगळ्यात पहिलं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तर सगळ्यात पहिलं शारीरिक चाचणी असणार पुरुषांची 50 गुणांची. किती असणार आहे? 50 गुणांची. आणि त्यामधील पहिला इव्हेंट असणार आहे धावणे. धावण्यामध्ये बघा 1600 मीटर, त्याला एकूण गुण किती असणार आहे? 20 गुण. 1600 मीटरला 20 गुण असणार आहे. त्यामध्ये बघा जर उमेदवार 5 मिनिट आणि 10 सेकंदापेक्षा कमी वेळात आला तर त्याला पैकीच्या पैकी म्हणजे 20 गुण मिळणार आहेत. 5 मिनिट 10 सेकंदाच्या कमी आला, आत आला तर त्याला 20 गुण मिळणार आहे. आणि 5 मिनिट 11 सेकंद व 5 मिनिट 30 सेकंद या वेळेत आला तर त्याला 18 मार्क भेटणार आहेत. आणि त्याच नंतर 5 मिनिट 31 सेकंद ते 5 मिनिट 50 सेकंद मध्ये आला तर त्याला 16 मार्क भेटणार आहेत. म्हणजेच तुम्हाला इथं नीट दिसत असेल तर प्रत्येक 20 सेकंदाला 2 मार्क कमी होत आहेत. बघा 5:10 ते 5:30, 20 सेकंदामध्ये किती मार्काचा फरक आहे? 2 मार्काचा फरक आहे. त्यानंतर बघा 5:30 ते 5:50 यामध्ये किती मार्काचा फरक आहे? 2 मार्काचा. म्हणजे काय, प्रत्येक 20 सेकंदाला तुमचे 2 मार्क कमी होणार आहेत. त्यापुढे बघा 5:51 ते 6:10 या वेळेत आला तर 14 गुण मिळणार आहेत. त्यानंतर 6:11 ते 6:30, 6:30 पर्यंत आला तर त्याला 12 गुण मिळणार आहेत. कळलं? आणि त्यापुढे जर तो 6:31 ते 6:50 या वेळेत आला तर त्याला 10 गुण मिळणार आहेत. आणि त्याच नंतर 6:51 ते 7:10 या वेळेत आला तर त्याला 8 गुण मिळणार आहेत. आणि त्यापुढे 7:11 ते 7:30 पर्यंत आला तर त्याला 5 गुण मिळणार आहेत. ही कमीत कमी गुण असणार आहेत 5. आणि 7:30 च्या पुढे कितीही आला तरी त्याला 0 गुण मिळणार आहेत. म्हणजे कमीत कमी गुण मिळणार आहे 5. त्यासाठी किती टायमिंग आहे? 7 मिनिट 30 सेकंद. इथपर्यंत आला तर त्याला 5 गुण मिळणार आहेत. आणि 5 मिनिट 10 सेकंदाच्या आत आला तर त्याला आउट ऑफ म्हणजेच 20 गुण मिळणार आहेत. समजलं सगळ्यांना? 1600 मीटरचं टायमिंग आणि त्याचबरोबर गुणांची कटिंग कळली. प्रत्येक 20 सेकंदाला 2 गुण कटिंग होणार आहे, कमी होणार आहे. समजलं सगळ्यांना? तर शक्यतो जास्तीत जास्त 5-10च्या आतमध्ये येण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला तुमचे पूर्णपणे मार्क भेटून जातील. समजलं 1600 मीटरचा? पुढे बघूया आपण 100 मीटर धावणे. पुरुष उमेदवार 100 मीटर धावण्याला असणार आहे 15 गुण.
जास्तीत जास्त 15 गुण. आता त्यामध्ये काय आहे बघा, 11:50 सेकंद किंवा त्यापेक्षा जर कमी वेळ लागला तर त्याला किती गुण मिळणार आहे? 15 गुण मिळणार आहे. 11:50 किंवा त्यापेक्षा जर कमी वेळात आला तर त्याला 15 गुण मिळणार आहे. त्याच नंतर 11:51 ते 12:50 या वेळेत आला तर त्याला 12 गुण मिळणार आहे. म्हणजे एक एक सेकंदाला गुण कमी होत आहेत, पण पहिल्या एक सेकंदाला तुमचे डायरेक्ट 3 गुण कमी होणार आहे. पहिल्या एक सेकंदाला तुमचे 3 गुण कमी होणार आहेत. त्यानंतर बघा 12:51 ते 13:50 यामध्ये आले तर 10 गुण मिळणार आहेत. त्यानंतर 13:51 ते 14:50 पर्यंत आले तर 8 गुण मिळणार आहेत. कळलं? नंतरचे तुमचे 2-2 गुण कमी होणार आहे प्रति सेकंद. प्रत्येक एक सेकंदाला तुमचे 2-2 गुण कमी होणार. परंतु पहिल्या एका सेकंदाला 11:50 च्या आतमध्ये आला तर पूर्णपणे 15 गुण, परंतु 11:50 ते 12:50, 11:51 ते 12:50 मध्ये आला तर 12 गुण, म्हणजे पहिल्या एका सेकंदाला डायरेक्ट तुमचे 3 गुण कमी होणार आहेत. कळलं? नंतर कसे 2-2 गुण कमी होतात प्रति सेकंद, प्रत्येक सेकंदाला 2 गुण कमी. तर 14:50 म्हणजे 14:51 ते 15:50 पर्यंत आला तर 6 गुण भेटणार आहेत. त्यानंतर 15:51 ते 16:50 पर्यंत आला तर 4 गुण मिळणार आहेत. आणि सर्वात शेवट 16:51 ते 17:50 पर्यंत आला तर त्याला कमीत कमी 2 गुण मिळणार आहेत. आणि 17:50 जर पुढे किती सेकंद आला, 17:51 जरी आला तरी त्याला 0 गुण मिळणार आहे. समजलंय? 100 मीटर धावण्याचे कसे गुण कमी होतात समजलंय सगळ्यांना? प्रति सेकंदला इथं 2 गुण कमी होतात, ते फक्त पहिल्या सेकंदाला डायरेक्ट 3 गुण कमी होतात. समजलंय? सगळ्यात कमी गुण मिळणार आहे ते किती? 17:50. आणि सगळ्यात जास्त आउट ऑफ गुण पाहिजे असेल तर 11:50 आत यावं लागेल. कळलं? नंतर मग 11:50, 12:50, 13:50 प्रत्येक एक एक सेकंदाला फक्त पहिल्याला 3, नंतरच्या प्रति सेकंदाला 2-2 गुण कमी होणार. समजलंय? 100 मीटर. पुढचा इव्हेंट बघणार आहोत आपण गोळाफेक. गोळाफेकला सुद्धा 15 गुण भेटणार आहेत आणि गोळ्याचं वजन 7 किलो 260 ग्रॅम एवढा असणार आहे. 7 किलो 260 ग्रॅम एवढा वजनाचा गोळा, तुम्हाला एकूण गुण किती भेटणार? 15. त्यामध्ये बघा मीटर मध्ये आहे, 8.50 पेक्षा जास्त मीटर जर फेकला तर 15च्या 15 गुण मिळणार आहेत. 8 मीटर 50, 8.50 म्हणजे 8.5 मीटर जर गोळा फेकला तर पूर्णच्या पूर्ण 15 गुण मिळणार आहेत. आणि त्याच नंतर 7.90 ते 8.49 पर्यंत फेकला तर त्याला 12 गुण मिळणार आहेत.
त्यानंतर 7.30 ते 7.89 पर्यंत फेकला तर त्याला 10 गुण मिळणार आहेत. त्याच नंतर 6.70 ते 7.29 मीटर पर्यंत गोळा गेला तर त्याला 8 गुण मिळणार आहेत. म्हणजे इथेही तुमच्या लक्षात येत असेल, प्रति 60 सेंटीमीटरला, प्रति 60 सेंटीमीटरला तुमचे 2-2 गुण कमी होणार आहे. फक्त पहिल्या 60 सेंटीमीटरला इथं तुमचे डायरेक्ट 3 गुण कमी होणार आहे. कळतंय? इथं बघा 8.50 ते 7.90 60 सेंटीमीटर आहे, त्या 60 सेंटीमीटर मध्ये तुम्हाला डायरेक्ट 3 गुण कमी होणार आहे. त्यानंतर बघा 7.90 ते 7.30 60 सेंटीमीटरला तुमचे 2 गुण कमी होणार. समजलं? प्रत्येक 60 सेंटीमीटरला तुमचे 2-2 गुण कमी होणार, फक्त सुरुवातीलाच तुमचे 3 गुण कमी होणार. जसं 100 मीटरला सुरुवातीला 3 गुण कमी, तसंच गोळा फेकला सुद्धा सुरुवातीला 3 गुण कमी होणार. समजलं? आता 7.30 6.10 ते 6.69 मीटर एवढा जर अंतर गोळा फेकला तर तुम्हाला इथं 6 गुण भेटणार आहेत. आणि त्याच पुढे 5.50 ते 6.9 पर्यंत फेकला तर 4 गुण मिळणार आहेत. आणि कमीत कमी 4.90 ते 5.49 पर्यंत फेकला तर तुम्हाला 2 गुण मिळणार आहेत. आणि 5.50 5.49च्या पुढे म्हणजे 5.50च्या पुढे जर फेकला तर तुम्हाला 0 गुण मिळणार आहे. कमीत कमी तुम्हाला 5 मीटर, 5.5 मीटर, 5.49 मीटर अंतर एवढा गोळा फेकलाच पाहिजे, तर तुम्हाला कमीत कमी 2 गुण मिळेल. आणि जास्तीत जास्त 8.5 मीटर, 8.50 मीटर जर गोळा फेकला तर पूर्णपणे 20 गुण, 15 गुण मिळणार आहे. समजलंय? 1600 मीटरला 20 गुण, 100 मीटरला 15 गुण, गोळा फेकला सुद्धा 15 गुण, 15 15 30 आणि 20 50 असं पुरुष उमेदवाराला एकूण 50 गुणाची परीक्षा द्यावी लागणार. समजलंय? क्लिअर झाला असेल एकदम सोप्या भाषेत आणि हळूवारपणे सांगितले. ठीक आहे. आता बघा महिलांचं शारीरिक चाचणी, महिलांसाठी त्यांना फक्त उंची असणार आहे 155 सेंटीमीटर. कळलं? त्यांनाही इव्हेंट असणार आहे 3. पहिला इव्हेंट 800 मीटर 20 गुण मिळणार आहे. महिलांसाठी सुद्धा किती गुण असणार आहे? 50. महिलांसाठी सुद्धा 50 गुणांचा, महिलांसाठी सुद्धा 50 गुण असणार आहे. त्यामध्ये 800 मीटरला 20 गुण आहे. जसं मुलांना 1600 मीटरला 20 गुण आहे, त्याचप्रमाणे महिलांना, मुलींना 800 मीटरला 20 गुण आहेत. आता त्यांचा टायमिंग बघून घ्या. 2 मिनिट 50 सेकंद किंवा त्यापेक्षा जर कमी वेळेत आले तर त्यांना भेटणार आहेत पूर्णच्या पूर्ण 20 गुण. कळलं? आता पुढे बघा 2 मिनिटं 51 सेकंद ते 3 मिनिटं या वेळेत आले तर 18 गुण मिळणार आहेत. त्यापुढे 3 मिनिटं 1 सेकंद ते 3 मिनिटं 10 सेकंद मध्ये आले तर त्यांना 16 गुण मिळणार आहेत. पुढे बघा 3:11 ते 3:20 3 मिनिट 11 सेकंद ते 3 मिनिट 20 सेकंद या वेळेत आले तर त्यांना मिळणार आहेत 14 गुण. आणि त्याचप्रमाणे 3 मिनिट 21 सेकंद ते 3 मिनिट 30 सेकंद या वेळेत आले तर त्यांना मिळणार आहेत 12 गुण. म्हणजे इथं तुमच्या लक्षात येत असेल प्रत्येक 10 सेकंदाला इथं मुलींचे 2-2 गुण कमी होत आहेत. प्रत्येक 10 सेकंदाला 2-2 गुण कमी होत आहेत. कळलं? बघा इथं 2:50 ते 3 मिनिटं 10 सेकंदाचा फरक आहे, गुणाचा किती फरक आहे 2चा. प्रत्येक 10 सेकंदाला 2 गुण कमी होणार. आता 3:30 पर्यंत बघितलं, पुढे बघितलं 3:31 ते 3:40 10 सेकंदाला 2 गुण कमी म्हणजे किती भेटतात 10 गुण. पुढे बघितलं 3:41 ते 3:50 किती गुण मिळणार आहेत 8 गुण. पुढे बघितलं 3:41 ते 3:50, इथं पाहिजे होतं 3:41 ते 3:50 किती गुण 5 गुण. इथं पाहिजे होतं 3:31 ते 3:40, 3:31 ते 3:40 पर्यंत आला तर किती आली ती विद्यार्थिनी तर किती गुण मिळणार आहेत 8 गुण. आणि 3:41 ते 3:50 पर्यंत आली तर किती मिळणार आहे 5 गुण. आणि 3:50च्या पुढे 51 जर आलं तरी किती गुण मिळणार आहेत 0 गुण. जास्तीत जास्त मिनिट किती आहे 3:50, 3:50च्या पुढे येता कामा नये, 3:50च्या पुढे आले तर 0 गुण मिळणार. समजले? 800 मीटर प्रत्येक 10 सेकंदाला 2-2 गुण कमी होणार. फक्त इथं शेवटी डायरेक्ट फक्त 3 गुण कमी होतात. समजलंय? पुढचा वेळ बघा मुलींचा 100 मीटर धावणे, 100 मीटर धावण्याला इथं एकूण गुण आहेत 15. आता बघा इथं टायमिंग मुलींचा 14 सेकंद किंवा त्यापेक्षा जर कमी वेळ लागला तर एकूण गुण मिळणार आहेत 15 पैकीच्या पैकी. त्यानंतर पुढे 14 सेकंद किंवा त्यापेक्षा जर जास्त 15 सेकंदापेक्षा कमी 14 ते 15 या सेकंदामध्ये आलाय तर 12 गुण मिळणार आहेत. त्यानंतर 15 सेकंदापेक्षा जास्त परंतु 16 सेकंदापेक्षा कमी आले तर 10 गुण मिळणार आहेत. 16 सेकंदापेक्षा जास्त परंतु 17 सेकंदापेक्षा कमी आले तर 8 गुण मिळणार आहेत. म्हणजे इथं तुम्हाला इथंही लक्षात येईल का प्रत्येक एक सेकंदाला 2 गुण कमी होतात, फक्त पहिल्या एका सेकंदाला डायरेक्ट 3 गुण कमी होतात, 15 वरून 12, नंतर प्रत्येक सेकंदाला 2-2 गुण कमी होतात. पुढे बघूया 17 सेकंद किंवा 17 सेकंदापेक्षा जास्त परंतु 18 सेकंदापेक्षा कमी तर किती गुण मिळणार आहे 6 गुण मिळणार आहेत. आणि त्याच नंतर 18 सेकंदापेक्षा जास्त परंतु 19 सेकंदापेक्षा कमी किती गुण मिळणार 4 गुण मिळणार आहेत. आणि त्याच नंतर 19 सेकंदापेक्षा जास्त परंतु 20 सेकंदापेक्षा कमी किती गुण मिळणार आहेत 2 गुण मिळणार आहेत. आणि 20 सेकंदापेक्षा जर जास्त वेळ लागला तर इथं 0 गुण मिळणार आहे. समजलंय 100 मीटरचा टायमिंग कळलंय मुलींना? प्रत्येक सेकंदाला 2-2 गुण कमी होणार, फक्त सुरुवातीला तुमचे तिथं 3 गुण कमी होणार.
समजलंय? पुढे बघूया शॉटपुट म्हणजेच गोळा. गोळा फेकला सुद्धा इथं 15 गुण आहेत आणि गोळ्याचं वजन असणार आहे 4 किलो. 4 किलो वजनाचा गोळा असणार आणि इथे एकूण गुण किती आहेत 15. तर बघा गोळ्याचं अंतर बघून या, 6 मीटर किंवा त्यापेक्षा जर जास्त अंतर फेकला तर पैकीच्या पैकी म्हणजे 15 गुण मिळणार आहेत. आणि त्याच नंतर 5.50 ते 5.99 मीटर एवढं अंतर फेकला तर 12 गुण मिळणार आहेत. त्याच नंतर 5 मीटर ते 5.49 मीटर अंतर फेकला तर 9 गुण मिळणार आहेत. 4.50 मीटर ते 4.99 मीटर एवढं अंतर फेकला तर 6 गुण मिळणार आहेत. त्याच नंतर 4 मीटर ते 4.49 मीटर अंतर फेकला तर 3 गुण मिळणार आहेत. आणि 4 मीटर पेक्षा जास्त जर अंतर गेलं, 4 मीटर पेक्षा कमी अंतर असेल तर इथं 0 गुण मिळणार आहेत. म्हणजे इथंही तुम्हाला नीट लक्षात येईल का प्रत्येक 50 सेंटीमीटरला 2-2 गुण, 3-3 गुण कमी होतात. इथं मुलींचे प्रत्येक 50 सेंटीमीटरला 3-3 गुण कमी होतात. 15, 12, 9, 6, 3. समजले? मुलींचे पण गोळाफेक, शॉटपुटचे इव्हेंट मार्क कसे कमी होतात, ते किती अंतर टाकल्यानंतर किती मार्क भेटतील याची पूर्ण डिटेलमध्ये मी माहिती सांगितली आहे. समजलंय? आणि मैदानी चाचणीबद्दल पोलीस शिपाई ही कसली माहिती होती? पोलीस शिपाई या पदासाठी असणारे मार्क, मार्कांची कटिंग, कळलं? पोलीस शिपाई या पदासाठी मुलांना आणि मुलींना, पुरुष व महिला यांचे मार्कांची कटिंग कशा प्रकारे होते ही सर्व माहिती सांगितली आहे. पुढे अजून आपल्याला SRPF, jail police, bandsman या सगळ्यांची पण माहिती भेटून जाईल. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माहिती आवडली तर लाईक करा आणि कमेंट करून सांगायचे कशी वाटली माहिती. समजलंय? चला मग आपण आज इथेच थांबूया. Thank you. Jai Hind.